कविता सादर करण्यासाठी मी संभव रामराजे चव्हाण ह्याला मंचावर आमंत्रित करत आहे. मी त्याला पुष्पगुच्छ देऊन त्याचे स्वागत करत आहे. धन्यवाद.
धन्यवाद. माझे नाव संभव रामराजे चव्हाण आहे. मी इयत्ता सातव्या वर्गात शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ. मी आज आपणासमोर आदरणीय ज्येष्ठ कवी एकनाथ आव्हाड सरांच्या छंद देई आनंद या बालकविता संग्रहातील बाप्पाची कृपा ही कविता सादर करणार आहे. बाप्पा बाप्पाच्या स्वागताचा केवढा हाताट, बाप्पा घरी येणार म्हणून सारेच आनंदात, वाजत गाजत बाप्पा जेव्हा घरी येतो, घरोघरी चैतन्याचे कारंजे फुलवतो. बाप्पासाठी मखराची शोभिवंत तारा, समईच्या प्रकाशाने उजळे सारा निवास. बाप्पाच्या गळ्यात दुर्वांचा हिरवा हार, जास्वंदाचे फूल बाप्पाला आवडे फार. बाप्पाच्या आरतीला आम्हीच होतो भाट, उत्साहाने घर अवघे भरते काठोकाठ. सत्यसुंदर मांगल्याचा जो जो घेईल ध्यास, त्याच्यावरील बाप्पाची कृपा होईल खास. धन्यवाद.